चला, एकतीस डिसेंबरची पार्टी. आज एकतीस डिसेंबरच आहे ना? एक जानेवारी आहे.
हा.
एक जानेवारी.
किती आहे?
एक जानेवारी.
हा, मग ही आमची एकतीस
एकतीस डिसेंबरला एकादशी होती काल.
होय.
मग.
मग आम्ही बघा एक जानेवारीचं केलंय काय?
पालकपुरी.
हा, पालकपुरी.
पालक.
आमची पार्टी अशी असते होय. आम्ही काय कुठं बाहेर गेलो ना काय ना, साधी सिंपल पार्टी आहे.
हा, साधे सोपे.
हं.
तर बघू पालकपुरी कसली करली. एवढी मोठी पुरी एका माणसा एका पुरीत आउट माणूस.
अहो, त्याला वाटीनं करायचं.
नाही, वाटीनं करायचं असतं.
असं आहे काय सिस्टीम आहे म्हण की. बरोबर लाट तर बघू जरा काय करता हो तुम्ही, जरा मला बघू तर द्या. हा हा निंजा टेक्निक. कसली टेक्निक आहे?
निंजा. तापलंय ना तेल?
निंजा टेक्निक केला बघा यांनी चालू.
आता मी सोडते हा.
शिगडीले घाण घाण म्हणतो, ते शिगडी स्वच्छ करून टाकली उगी आणि एकदम चकासमध्ये होय.
सोडू का अजून एक?
सोड की. लय नाव होतं शिगडीला तुझ्या. हे खाली तुकडा ठेवले तर आम्ही कशासाठी गरम होतोय म्हणून खाल्लं होय.
हं, आपलं अंतर असावं जरा.
हम्म.
काढा बा फुटून होय. हा, पालक पुरी झाली बघा पुरी.
चला, पुरी झाली.
वाव, एक नंबर. घरच्या घरी गरिबी पार्टी होय आपली आपली.
मग काय तर.
हं.